ओके. मग माझ्याकडे मा- माझ्याकडे आणून दे त्याला.
आणि विद्यार्थी परिषद म्हणजे आला असेल नसेल आला संबंध, परंतु मी थोडक्यात पार्श्वभूमी सांगतो का आपण या ठिकाणी जमलोय.
ये ना तू जरा इथं पूजा झाली, विशाल झाले, विशाल झाले म्हटलं. ये ये तोंडाला.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही विद्यार्थ्यांची संघटना आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की प्रत्येकाची संघटना असते, दुकानदारांची असते, प्रत्येक समाजाची असते, तर प्रत्येकाची एक संघटना असते. आणि आपली ही विद्यार्थ्यांची एक संघटना म्हणून अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही संघटना आहे जी अखिल भारतीय स्तरावरची आहे. आता अखिल भारतीय स्तर म्हणजे कुठला, की संपूर्ण देशात आपल्या संघटनेचं काम आहे, संपूर्ण देशात. मग आता संपूर्ण देशात म्हणजे कुठे कुठे, की अगदी जम्मू काश्मीरपासून ते तमिळनाडूपर्यंत सगळ्या प्रत्येक राज्यात आपलं काम आहे.
हां. नाही अजून, आत्ता आत्ता मीटिंग चालू आहे.
बरं, आपण करतो काय? साहजिकच आहे ना, आता विद्यार्थी संघटना म्हणजे आपण करतो का असा प्रश्न तुमच्या मनात येऊ शकतो.
ठीक आहे, राहू दे.
तर आपण तेच करतो जे इतर संघटना करतात, म्हणजे विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवणे.
राहू दे. यायला लागतं त्यांना यायचं.
आता आपल्याला माहिती आहे की प्रत्येकाची शेतकरी संघटना असते जे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवते, एखादी राजकीय पक्ष असतो तर तो सामाजिक जे काही असतील ते प्रश्न सोडवतात.
त्यांना बाहेर यायला लागतं.
परंतु विद्यार्थ्यांची संघटना स्वाभाविक काय करणार, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवणार. मग अशी संघटना जी विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवणारी कधी स्थापन झाली? एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये स्थापन झाली. आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस तासापासून ते आत्तापर्यंत कधी दोन हजार पंचवीस मध्ये आपण आता आहोत. आपल्याला माहिती आहे की आपल्या देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली स्वतंत्र होऊन. आपण केला ना अमृत महोत्सव वर्ष साजरी केली, तशी या विद्यार्थी संघटनेलाही पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. आणि पंच्याहत्तर वर्षात कधीही न फुटलेली, कधीही न तुटलेली अशी ही विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांकरिता काम करणारी संघटना म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, ज्याचा मी एकेकाळी कार्यकर्ता होतो. दोन हजार पाच ते दोन हजार दहा या वेळी मी ते विद्यार्थी परिषदेचं काम केलं. आणि त्यामुळे मला एक आस्था आहे की विद्यार्थी प्रदेश परिषदेप्रती. आणि कारण काय होतं की बऱ्याच वेळा मुलांना प्लॅटफॉर्म मिळत नाही. आता जसं मिशन साथीचा कार्यक्रम आपल्या इथे झाला, आपण केलं, माणूस शिकतो कधी? जर त्याला कोणीतरी प्रोत्साहन दिलं पाहिजे, कोणतरी चालना दिली पाहिजे, तर माणूस शिकतो ना. जर माणसाला प्रोत्साहन दिलं नाही, चालना दिली, माणूस शिकणार कसा? मग विद्यार्थ्यांचं एक व्यासपीठ जे विद्यार्थ्यांसाठी लढेल, विद्यार्थ्यांसाठी आंदोलन करेल, विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रम करेल आणि विद्यार्थ्यांमध्ये जे सुप्त गुण आहेत, प्रत्येकामध्ये क्वालिटी असते प्रत्येकामध्ये, पण ती क्वालिटी बाहेर काढून आणण्याचं कोण काम करतं का? तर आपण सकाळी किंवा दुपारी कॉलेजला जातो, शाळेत जातो, कॉलेजवरून घरी येतो, क्लास करतो, आपलं घरचं सगळं रुटीन आयुष्य जगतो आणि संपलं. परंतु आपण बघतो की टी व्हीवरती आपल्याला काही पर्सनॅलिटी दिसतात किंवा बँकिंग सेक्टरमध्ये किंवा उद्योगामध्ये भरारी घेणारे काही चेहरे दिसतात किंवा एखादी विद्यार्थिनी विद्यार्थी भविष्यात जाऊन एका एक मोठी उद्योजक बनते. मग ते जे स्किल्स लागतात एखाद्या माणसाला पर्सनॅलिटी डेव्हलप करण्यासाठी जे स्किल लागतात ते कोण देऊ शकतं? तर एक यंत्रणा पाहिजे की विद्यार्थ्यांच्या स्किलला डेव्हलप करण्याची, ती म्हणजे विद्यार्थी परिषद, जे विद्यार्थ्यांची मधली लिडरशिप क्वालिटी, नेतृत्व नेतृत्व डेव्हलप करते. आणि ते नेतृत्व डेव्हलप करून काय करते की आपल्याला माहिती आहे की साधं गावची इलेक्शन असेल, सोसायटीची इलेक्शन असेल, तर चांगला जर माणूस त्या ठिकाणी गेला नाही तर तो काय करणार, त्या गावचं किंवा त्या सोसायटीचं वाटोळच करणार की नाही. मग चांगल्या माणसामधून ते स्किल बाहेर काढणं, त्या स्किलला पॉलिश करणं. बघा, एखादी गोष्ट वारंवार केल्यानंतर आपल्याला येते. सुरुवातीला लहानपणी तुम्ही आठव आठवत असाल की आपण पाठीवरती अबकडं लिहितो. आज छोटी मुलं लिहिताना आपल्याला हसू येतं की ही कशी लिहिते, पण आता आपलं अक्षर छान आहे, आपल्याला पत्ता लिहिता येतो आपल्या घरचा, गावचा, कदाचित आपल्या वडिलांना येत नसेल, आजोबांना येत नसेल, पण आपल्याला लिहिता येतो का? आपण वारंवार त्याचा सराव केला. तसं आपल्यामध्ये सुप्त गुण जी आहेत, लिडरशिप आहे किंवा छोटे छोटे म्हणजे बोलण्याची कला, ही कलाच आहे ना. आज मी तुमच्याशी संवाद साधतोय, तुम्ही सगळे बसलाय, आता आपण गीत पण घेतलं, छान गीत. या ताईने तिला गीत घेता नाही आलं कारण तिला चाल माहीत नव्हती, ती म्हणाली चांगल्या पद्धतीने म्हणाली मला चाल माहीत नाही, पण पुढच्या वेळी जेव्हा तिला सांगितलं की वंदे मातरम गीत गा, तर तिला आता चाल माहीत पडली. मग हे शिकवणार कोण? शेवटी मलाही कोणीतरी शिकवलंय ना, तर मी आज बोलतोय. मग मी पण मी तर विद्यार्थी दशेमध्ये असताना, विद्यार्थी चळवळी असताना हे गीत त्यावेळी मी गायलंय, पण मला आजही लक्षात आहे, आजही बऱ्यापैकी म्हटलं असेल मी कदाचित. मग हे स्किल आहे ना, मी काय गायक आहे का नाही, पण जर मला कोणी गाणं म्हणायला तर मला तेवढं येऊ शकतं. आणि ते कुठलं गाणं आहे? हे देशप्रेमाचं गाणं आहे, हे देशभक्तीचं गाणं आहे. आणि आपल्या देशावरती प्रेम करणं हा गुन्हा नाही आहे. त्यामुळे देशभक्ती विद्यार्थ्यांची चळवळ म्हणजे विद्यार्थी परिषद. जर तुम्हाला कोणी विचारलं अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजे काय किंवा विद्यार्थी परिषद म्हणजे काय, तर एका वाक्याचं उत्तर, देशभक्ती, देशभक्ती करणाऱ्या विद्यार्थी चळवळ म्हणजे विद्यार्थी परिषद. म्हणून आपला स्लोगन आहे छात्रशक्ती राष्ट्रशक्ती, स्टुडंट पॉवर नेशन्स पॉवर. का म्हणतो? कारण की आजचा छात्र हा उद्याचा नागरिक आहे लोक म्हणतात. म्हणजे आपण काय म्हणतो, अठरा नंतर तुझं बघ. पण मला वाटतं की आजचा छात्र आजचा पण नागरिक आहे. एस टीचं भाडं वाढलं तर आपला पास वाढणार, सगळ्याच भाडेवाढ झाली किंवा तेल वाढलं की जसं सगळ्यांचा आवडता वडापावचे दर वाढतात. मग आपण म्हणतो बघा पाच रुपये वडापाव दहा झाला, दहाचा पंधरा झाला, पंधराचा आता अठरा झाला. म्हणजे इनडायरेक्टली जर एखादा पॉलिटिकल पॉलिसी ज्या ठरवणारे हे सरकार आहे, सरकार कोणाचं पण असू दे, प्रत्येक सरकार हे आपलं सरकार आहे.
त्या सरकारने एखादी पॉलिसी डिसाईड केली, महागाई वाढते, त्यामुळे विद्यार्थी म्हणून मी पण सफर होतो ना. असं होतं का नाही, विद्यार्थी मला काहीच होत नाही, आपण पण सफर होतो, मग त्याच्या विरोधात कोण आवाज उठवणार? म्हणून अशी एक संघटित शक्ती या देशामध्ये तयार झाली आणि त्यांनी स्वतःला नाव दिलं अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, जी आज प्रत्येक गावागावात, तालुक्या तालुक्यात आज आहे. तुम्ही सगळ्यांनी अभ्यासवर्ग किंवा अधिवेशन कुणीतरी बघितलं असेल, भरपूर मुलं आहेत तुमच्यासारखी सामान्य घरातील, अगदी कुणा कुठलीही पार्श्वभूमी नसताना शेतकरी कुटुंबातील ही मुलं या ठिकाणी विद्यार्थी परिषदेचं काम करतात. कारण की इकडे यायला काही लागत नाही, फक्त एक मेंबरशिप लागते. आपण सगळ्यांनी मेंबरशिप व्हायचं आणि पाच पाच का दहा रुपये मेंबरशिप आहे, ती गेली की तुम्ही विद्यार्थी परिषदेचे घटक होता. आणि विद्यार्थी परिषदेचा इथे घटक झाला की मग कोणीतरी संपर्काला येतं, कोणीतरी अशा बैठकीला येतं, कोणीतरी घरी येतं, प्रवास करतं आणि विचारपूस करतं की बाबा तुझं शिक्षण चाल चांगलं चाललंय का, तुझ्या शाळेमध्ये काही अडचण आहे का, तुझ्या कॉलेजमध्ये काही अडचण आहे का, बाई लेक्चर चांगले होतात का, अशा प्रकारे विचारणं होते. जर तुम्ही म्हणला नाही दादा लेक्चर चांगले होत नाहीत आणि काही शिकवत नाही, तर ते विद्यार्थी परिषदेची पोरं किंवा मुलं किंवा जे आपलेच बांधव आहेत, जे कार्यकर्ते आहेत, ते सांगतात की बा टीचरला सांगतात की नाही हा विषय समजत नाहीये. काय होतं, बऱ्याच वेळा पालक घाबरतात, पालकांना बोलता येत नाही, व्यक्त होता येत नाही. मग विद्यार्थी चळवळ त्या ठिकाणी आंदोलन करते किंवा आधी कार्यक्रम प्रेमाने सांगते निवेदन देऊन की बाबा की हे निवेदन घ्या आणि अशा अडचणी आहेत, या मुलींना अडचणी आहेत, या विद्यार्थ्यांना अडचणी आहेत, त्या आपण सॉल्व्ह केल्या पाहिजेत. जर नाही केलं तर मग वरती पत्रव्यवहार करते आणि नंतर आणि क्षणी जर गरज पडली तर आंदोलन करते. आता तुम्ही म्हणाल आंदोलन करणं तर हा पण हक्क आहे विद्यार्थ्यांचा. एखादी गोष्ट बोलणं, अन्यायाविरुद्ध बोलणं ही स्वाभाविक प्रतिक्रिया आहे. जर आपण अन्यायावरती बोललो नाही तर तुमच्यावरती अन्याय झालाय कसं समजणार? आज तुमच्या घरात पाणी नाही आलं तर तुम्ही शेजाऱ्याला किंवा ग्रामपंचायतीला किंवा बॉडीच्या सदस्यांना सांगावं लागतं ना, बाबा माझ्या घरात पाणी आलं नाही. मग त्याला सांगितलं तर तो त्याचं काहीतरी नळ रिपेअरिंग करेल किंवा चोकअप असेल तो काढेल, मग तुमच्या घरात पाणी येईल. पण तुम्ही कोणाला सांगितलंच नाही तुमच्या वेदना तर कसं होणार? मग त्यासाठी एक विद्यार्थ्याची चळवळ जी विद्यार्थी चालवतात अशी विद्यार्थी परिषद आहे. बर, तुम्ही जर सहज गुगलला टाकलं अखिल भारतीय विद्यार्थी परिषद किंवा एबीव्हीपी, सगळा इतिहास तुम्हाला माहीत पडेल. अगदी विद्यार्थी परिषदेने फार मोठमोठी आंदोलनं केलेत. तुम्हाला जे आता एक सर्टिफाईड कॉपी किंवा प्रमाणित प्रत मिळतात, म्हणजे तुमची आन्सरशीट मिळते. जर एखादी जर केटी लागली असेल तर तुम्ही अर्ज करायला लागतो आणि तुम्हाला एक आन्सरशीट मिळते ना तुमची, तुम्हाला कळतं की छायांकी प्रत की मी कुठं चुकले काय. तर त्यासाठी पण विद्यार्थी परिषदेने मोठं आंदोलन केलं होतं की हा विद्यार्थ्यांचा हक्क आहे की त्यांनी जी आन्सरशीट लिहिले आणि कुठं चुकलाय हे कळण्यासाठी त्याला ती झेरॉक्स कॉपी मिळावी म्हणून विद्यार्थी परिषदेने आंदोलन केलं होतं आणि त्यातून आपल्याला झेरॉक्स कॉपी मिळाली. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ जे मराठवाडा विद्यापीठ आहे त्याचं नामकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ व्हावं यासाठी विद्यार्थी परिषदेने फार मोठी आघाडी घेतली होती. त्याचप्रकारे लातूरमध्ये असलेला खिलारी भूकंप असेल त्यासाठी विद्यार्थी परिषदेने फार मदत केली. याचा अर्थ फक्त विद्यार्थ्यांसाठी आंदोलन नाही तर सामाजिक प्रश्नाला धावून जाणं. समजा आपल्याजवळ कृष्णा आहे, उद्या पूर आला तर आपण बघत बसायचं का? आपण माणूस आहोत, एकमेकाच्या सुखदुःखाला धावून गेलं पाहिजे. पण धावून कोण जाणार? मग एक काहीतरी लेबल पाहिजे. मग जर तुम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा लेबल घेतला तर ते म्हणतात अरे नाही नाही, ही चांगली मुलं आहेत, ही देशप्रेमी मुलं आहेत आणि ही चांगलं काम करतात. मग तुमच्या नुसत्या या नावाने दहा हात तुम्हाला मदत करतात. आज जसं आपण या घरात बसलो, या घराच्या आणि व्यक्तीचा विद्यार्थी परिषदेचा काही संबंध नाही, पण त्याला माहिती आहे एक चांगली चळवळ आहे, माझ्या घरात बसलो तर चालेल, जागा देऊ. हे सगळ्यांना एकत्र केल्यामुळे कदाचित या गावामध्ये एक चांगली कलेक्टर तयार होईल, चांगली लिडरशिप तयार होईल, कारण की तुमच्यामधल्या गुणांना वाव कोण देणार? तर अशा प्रकारे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही जगातील सर्वात मोठी विद्यार्थी संघटना आहे. जगातील हा शब्द फार मोठा आहे. वर्ल्ड लार्जेस्ट स्टुडंट युनियन. आपलं बाहेरच्या देशातही काम आहे, अनेक देशामध्ये काम आहे. वर्ल्ड स्टुडंट ऑर्गनायझेशन युथ एक चांगली संघटना काम करते जे आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांमध्ये काम करतं. डिपेक्स सारखा विषय, जर तुम्ही टेक्निकलचे विषय असाल, विद्यार्थी असाल तर डिपेक्स म्हणून एक चांगली कॉन्सेप्ट आहे आणि त्यासाठी सेमिनार घेते. कुणाला कलेची आवड असेल कला संगम घेतात, किंवा कोणाची सेवेची आवड आहे त्याला स्टुडंट फॉर सेवा, असे बरेच आयाम विद्यार्थी परिषदेने डेव्हलप केलेले आहेत. आणि विद्यार्थी परिषदेमध्ये आल्यानंतर चांगले मित्र भेटतात. आपल्याला माहित आहे की मॅन नोज बाय कंपनीज, माणूस कसा ओळखला जातो तर आपल्याला माहित आहे की जर एखाद्या वाईट माणसाजवळ वाईट माणूस बसला तर याची संगत वाईट. पण विद्यार्थी परिषदेत काय मिळतं तर संगत चांगली मिळते, चांगली लोकं मिळतात आणि तीही लोकं त्या विद्यार्थी परिषदेच्या त्यात एकदम तावून सुलाखून निघाल्यामुळे तुम्हाला चांगलं गायडन्स करतात आणि मदत करतात. त्यामुळे एक चांगली संघटना जी विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी काम करते, या देशाच्या भल्यासाठी काम करते, समाजासाठी काम करते आणि ज्यावेळी खरंच घडण्याची गरज असते, आपलं आयुर्मान छोटं असतं, त्यामध्ये खरोखरच त्या त्या मातीच्या गोळ्याला मडक्याचं चांगलं स्वरूप देते. म्हणजे लहान मूल मातीचा गोळा असतो ऐकलंय, पण युवक आणि ही अवस्था जी आहे युवकांची ही फार क्रुशियल असते, नाजूक असतो. कारण की ह्यामध्ये जर वाईट वळण लागलं तर वाईट वाममार्गाला जाऊ, चांगलं लागलं तर चांगल्या मार्गाला जाऊ, पण ही चांगलं मुलं शोधायची कुठं? तर चांगलं मुलं मिळण्याचं ठिकाण म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. आणि त्या प्रवाहात मी आलो होतो, त्यामुळे मी आज चांगला बोलू शकतो. मी एक चांगला वकील आहे, माझं मास्टर इन लॉ पण शिक्षण झालं. मलाही अशीच लाखो विद्यार्थी आले, माझ्या संपर्कात आले, आमचे सर भेटले, प्रोफेसर असतात आपले जे अध्यक्ष असतात त्यांचं गायडन्स लाभतं. विविध ठिकाणी आपला प्रवास होतो. म्हणजे जायचं कसं कुठं, तर अधिवेशन असतात आपली, वर्षातून एकदा अधिवेशन होतं, प्रदेशाचं अधिवेशन होतं, महाराष्ट्राचं प्रदेशाचं, राष्ट्रीय अधिवेशन होतं. आणि राष्ट्रीय अधिवेशनामध्ये विविध मुलं येतात, म्हणजे तामिळनाडूचा पण कार्यकर्ता येतो, कर्नाटकचा पण कार्यकर्ता येतो, जम्मू काश्मीरचा पण येतो, आसामचा येतो, मेघालयचा येतो, मिझोरामचा येतो, गुजरातचा येतो, राजस्थानचा येतो, अगदी त्रिपुरा, मिझोरम, नेपाळचे कार्यकर्ते येतात. नेपाळमध्ये पण प्रागतिक विद्यार्थी परिषद आपलीच एक आयाम आहे, म्हणून आपण काम करतो. अशा प्रकारचं एक मोठी विद्यार्थी चळवळ जी विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी काम करते, विद्यार्थ्यांसाठी काम करते आणि विद्यार्थ्याला स्वची जाणीव करून देते. आणि अशा विद्यार्थी संघटनेचा आज आपण ही छोटीशी बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आपण सगळे खरोखर भाग्यवान आहोत, कारण की विद्यार्थी परिषद परिस्पर्श झाल्यानंतर आपल्या जीवनात अनेक बदल घडतात. फक्त विद्यार्थी परिषदेच्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे, त्या ठिकाणी अटेंड केलं पाहिजे, जबाबदारी उचलली पाहिजे. अगदी म्हणतात ना, बैठकीची व्यवस्था करणं हे स्किल आहे. आता मायापाठी भारत मातेची प्रतिमा आहे, प्रतिमा आणून ठेवणं ते एक स्किल आहे. अगदी दीप प्रज्वलन करणं हे स्किल आहे, पुष्पहार अर्पण करणं हे स्किल आहे. पण हे शिकणार कुठे? छोट्या छोट्या गोष्टी, बैठकीची व्यवस्था करणं, सतरंजी टाकणं हे स्किल आहे, पाणी वाटप करणं हे स्किल आहे, संख्या मोजणं आणि त्या संख्येचं नियोजन करणं हे स्किल आहे. हे सगळे जे छोटे छोटे सॉफ्ट स्किल म्हणतो, हे सगळे तुम्हाला विद्यार्थी परिषदेमध्ये शिकायला मिळतात. आणि विद्यार्थी परिषद ही खरोखरच एक चांगली संघटना जी अविरत चालू आहे. म्हणजे आणि ह्या ठिकाणी प्रत्येक वर्षी विद्यार्थी परिषदेमध्ये बदल घडत असतात, प्रत्येक वर्षी नवीन नवीन प्रवाह येतो. म्हणजे एकाला जबाबदारी दिली तर तो आयुष्यभर राहत नाही. म्हणजे एखादी जबाबदारी म्हणजे स्वतःला पुढे
इकडे.
स्वतःला एखादी जबाबदारी उचलावी लागते आणि तिथून आपण तयार होऊन त्यामध्ये आपला सहभाग घेऊन आपण त्यामध्ये घडत असतो. मिशन साथीचा कार्यक्रम कोणी केला? विद्यार्थ्यांनीच केला. आपला वैभव होता त्या ठिकाणी, संग्राम होता, त्यांनीच गेले, तेच प्रिन्सिपलला भेटले, अप्रोच झाले. आता प्रिन्सिपलला भेटायचं म्हणजे किती मोठी गोष्ट. तुमच्यातलेच काही विद्यार्थी त्या ठिकाणी गेले, प्रिन्सिपलला अप्रोच झाले, त्यांनीच वक्ते शोधले. कधी कधी काय तर वक्ते येत नाही, मग आपणच वक्ते व्हावं लागतं. ह्या चांगल्या वाईट सगळ्यांचा अनुभव येतो आणि त्यातूनच माणूस घडत असतो. या विद्यार्थी परिषदेचं आशास्थान म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंदांना आपण आशास्थान मानतो आणि प्रत्येक कार्यक्रमाला, बैठकीला आपण स्वामी विवेकानंदांची प्रतिमा आणतो. आता स्वामी विवेकानंदाबद्दल तुम्हाला वेगळं काही सांगायला नको की स्वामी विवेकानंदच का, या देशाचे प्रेरणास्थान, युवकांचे आदर्श, आणि भारत सरकारने स्वतः मान्य केलं की हा युवा दिन आहे. बारा जानेवारी म्हणजे युवा दिन आणि स्वामी विवेकानंद जयंती आपण पूर्ण देशभरात साजरी करतो. एक बंगालमधला युवक जगभर आपला डंका वाजवतो. शिकागोच्या धर्मपरिषदेतील भाषण म्हणून आणि पूर्ण भारत भ्रमण, म्हणजे असे अनोखे स्वामी विवेकानंद जे बुद्धीने तल्लीन होते आणि अध्यात्माची जोड होती, अशा स्वामी विवेकानंद विद्यार्थी परिषद आपले आयडल मानते. आणि दुसरी मा सरस्वती, कारण की आपण सगळे विद्येचे उपासक आहोत, त्यामुळे आपण मा सरस्वतीचं पूजन करतो आणि मा सरस्वतीलाही आपण आपलं आयडल मानतो. त्यामुळे कायम विद्यार्थी परिषदेच्या कार्यक्रमामध्ये मा सरस्वतीची, विद्येची देवता आणि युवकांचे प्रेरणास्थान असलेले स्वामी विवेकानंद याच्या दोन प्रतिमा कायम असतात आणि त्यांनाच आपण आदर्श मानतो. तिसऱ्या कोणाचीही नसते, फार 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 असले भारत मातेची, कारण की ती आपली सगळ्यांची माता आहे. या तीन प्रतिमा कायम विद्यार्थी परिषदेच्या कार्यक्रमामध्ये असतात. विद्यार्थी परिषदेमध्ये कुठल्याही व्यक्तीचा गौरव होत नाही, की ह्याची जय त्याची जय होत नाही. भारत माता की जय होतं, स्वामी विवेकानंद की जय होतं असं आपण म्हणतो. आपण म्हणतो की बंग की आनंद की जय विवेकानंद की. अशा प्रकारच्या देशप्रेमी व्यक्तींच्या घोषणा विद्यार्थी परिषदेमध्ये दिली जाते. विद्यार्थी परिषद कोणी सुरू केली? तुमच्यासारख्या लोकांनी सुरू केली. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद आहेत. आपलं उद्दिष्ट काय, तर या देशाला ते त्याचं पुनर्वैभव प्राप्त करून द्यायचं, या देशामधून अराजकता, भ्रष्टाचार संपवायचं आणि या देशाला ते वैभव जे भारत मातेचं जे परमवैभव होतं, जसं आपण म्हणतो ना की डाल डाल पर सोने की चिडिया करती बसेरा, असं एक म्हणतो ना, म्हणजे कधीतरी ह्या देशातून सोन्याचा धूर निघायचा, ते पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी मी माझ्यापर्यंत प्रयत्न करणं, माझ्या गावात प्रयत्न करणं, मी ज्या संस्थेत शिकते कॉलेजमध्ये तिथं प्रयत्न करणं, माझ्या तालुक्यामध्ये प्रयत्न करणं आणि असेच प्रत्येक ठिकाणी छोट्या छोट्या प्रयत्नातून उद्याचा एक चांगला भारत आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे ही विद्यार्थी परिषदेची स्थापना आहे. त्यामुळे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने देशभक्तीचं ज्वालजल उदाहरण का सांगतो, कारण की जेव्हा आतंकवाद्यांनी आपला तिरंगा झेंडा लाल चौकात जाळला होता आणि त्यांनी चॅलेंज केलं होतं की कोणामध्ये हिंमत आहे का हा तिरंगा झेंडा लाल चौकामध्ये फडकून दाखवा, त्यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद लाखो विद्यार्थी या देशातून बाहेर पडले आणि त्या लाल चौकामध्ये जाऊन तिरंगा झेंडा फडकवला आणि जाहीरपणे सांगितलं की जहां होगा तिरंगे का अपमान, जहां होगा तिरंगे का अपमान वहां करेंगे तिरंगे का सन्मान, अशा प्रकारची घोषणा देऊन तुमच्या आमच्यासारखे अनेक देशभक्त विद्यार्थी त्या ठिकाणी कूच केलं आणि त्या ठिकाणी लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा पण फडकवला. अशा प्रकारची बरीच आंदोलनं केली होती. दोन हजार आठ साली बांगलादेशी घुसपैठच्या विरोधात आंदोलन केलं. मी स्वतः त्या आंदोलनामध्ये किशनगंज या ठिकाणी गेलो होतो, पश्चिम बंगालच्या बॉर्डरपर्यंत, पश्चिम मिदनापूरच्या इथे. आपल्याला माहिती आहे की आता बांगलादेशमध्ये जी अराजकता माजली आणि असे बांगलादेशी नागरिक आपल्यामुळे घुसखोरी करून या ठिकाणी बॉम्बलास्ट करायचे, या ठिकाणी गैरवर्तणूक करायचे, चोऱ्या करायचे, माऱ्या करायचे, अशा लोकांना म्हणजे आता ते सैफ अली खानमुळे कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल की बांगलादेशी घुसखोरांची किती मोठी समस्या आहे. पण ही समस्या दोन हजार आठ साली विद्यार्थी परिषदेने ओळखली होती आणि विद्यार्थी परिषदेने त्यावेळी घोषणा केली होती, चलो किशनगंज.
चलो चिकन नेक. आणि अशा त्या बॉर्डर साईडला मी स्वतः त्या ठिकाणी चार पाच दिवस प्रवास करून जायचे, चार पाच दिवस यायचे, चार पाच दिवस, आठ दिवस त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी देशाच्या बॉर्डरवरती जाऊन आलो आणि सांगून आलो की ही बॉर्डर आमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी संरक्षित केलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचं जे राष्ट्रावरती आघात आहे त्यासाठी रिॲक्शन देणं, त्यासाठी विद्यार्थी परिषद काम करते की हा देश आमचा आहे आणि ह्या देशावर जर कोणी वाकड्या नजरेनं बघेल तर आम्ही त्याची ताबडतोब बंदोबस्त करू. मग कदाचित पाकिस्तानने आक्रमण केलं असेल तर त्याचा पुतळा जाळणं असेल किंवा त्याचा निषेध नोंदवणं केला पाहिजे ना. मला वाईट वाटतं, घरात बसून काय फायदा, पण ते व्यक्त झालं पाहिजे, कारण की त्यांनाही कळलं पाहिजे या ठिकाणी जागृत छात्रशक्ती आहे जी असल्या कुठल्याही राष्ट्रविघातक कृतीला सहन करणार नाही. अशा प्रकारे राष्ट्रावरती समस्या आली तर विद्यार्थी परिषद जाऊन धावून जाते. राज्यावरती जर संकट आली, जसं खिलारी भूकंपाचा उल्लेख केला, भूकंप झाला होता खिलारीला फार मोठा, विद्यार्थी परिषद फार मोठं त्या भूकंपामध्ये काम केलं होतं, त्यावेळी विद्यार्थी परिषद धावून गेली. अगदी कृष्णेला पूर आला त्यावेळी विद्यार्थी परिषद धावून गेली होती. म्हणजे कुठल्याही राष्ट्रीय संकटावरती, कुठल्याही सामाजिक संकटावरती किंवा कुठल्याही शैक्षणिक संकट आलं एखादं तर त्याला विद्यार्थी परिषद धावून जाते, आवाज आपला बुलंद करते. एकटीचा आवाज हा पोचत नाही. आपण लहानपणी शिकलोय की एक काठी सहज मोडते, शिकलो ना सगळे, एक काठी सहज मोडते, पण काठ्यांचा बंच असेल, बंच ऑफ काठी असेल तर तो तुटत नाही, तो तोडण्यास त्रास होतो. त्यामुळे आपण सगळे संघटित शक्ती आहे. संघटित येणं का गरजेचं आहे की एकत्र आल्यामुळे आपला विकास होतो, एकत्र आल्यामुळे आपल्याला चालना मिळते. आपण पण बघा ना, अभ्यास करताना नोट शेअरिंग करतो की नाही, एकटीचा अभ्यास होतो का नाही. एम पी एस सी जे विद्यार्थी आहेत <coughs> त्यांचा विषय असतं, एम पी एस सीचे विद्यार्थी कायम डायलॉग करतात, प्रश्न विचारतात, सोडवतात आणि ते डिस्कशन, ग्रुप डिस्कशन त्याला म्हणतात. हे ग्रुप डिस्कशन कधी होतं, जेव्हा आपण एकत्र येतो तेव्हा ग्रुप डिस्कशन होतं. त्यामुळे अशा प्रकारचे ग्रुप डिस्कशनसाठी चांगली माणसं पाहिजेत ना, चांगली मुलं पाहिजेत. नाहीतर समजा वाईट प्रवाहात गेलो तर वाईट मार्गाने जाऊ आपण, पण चांगल्या प्रवाहात गेलो तर चांगल्या मार्गाने जाऊ. पण हा चांगला प्रवाह शोधायचा कसा, तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा आज एवढा चांगला प्रभाव आहे की याच्या सानिध्यात आलेलं कोणाचं कधी वाईट झालं नाही. म्हणजे मी कायम म्हणतो की जो अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता झाला तो कधीही आत्महत्या करू शकत नाही, कारण की तो मनाने खंबीर बनतो. आज बघतो की नुसतं नापास झालं की लोक आत्महत्या करतात, काय परीक्षेत कमी मार्क पडले आत्महत्या करतात, आई वडिलांनी हे दिलं नाही तर गळफास लावून घेतात. किती तर उदाहरण बघतो का ही मुलं एकलकोंडी झालेली असतात, ही घर अभ्यास घर अभ्यास करून वैतागलेले असतात, त्यांचे मित्र नसतात, फ्रेंड नसतात. पण मैत्री जर चांगली मिळाली तर ठीक आहे, जर वाईट मैत्री मैत्री मिळाली तर त्याचे दुष्परिणाम आहेत.
मग अशा चांगल्या लो- विद्यार्थ्यांचा, चांगल्या लोकांचा समूह म्हणजे विद्यार्थी परिषद आणि त्याच्यामध्ये आपला शैक्षणिक विकास होतोच. कधी काही मला वाटायचं मी कदाचित मास्टर इन लॉ पर्यंत शिक्षण पूर्ण केलं हे आश्चर्य आहे, पण विद्यार्थी परिषदेमध्ये आले, मला चांगला ग्रुप मिळाला, मी मास्टर इन लॉ झालो. मी आज एक चांगला वकिली प्रॅक्टिस करतोय, स्वतःचा वकिली व्यवसाय करतोय. हेच करता करता मला मॅनेजमेंटचे बरेच स्किल कळाले. जसं मी सांगितलं, बैठकीची व्यवस्था करण्यासाठी आपल्याला किती मुलं येणार आहेत, किती लिटर पाणी लागेल, कितीला येणार, त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था असेल, किती खुर्च्या मांडाव्या लागतील, किती सतरंजी टाकावं लागेल, हे कॅल्क्युलेशन आहे. म्हणजे एम बी एचा विद्यार्थ्यांना काय शिकवलं जातं? मॅनेजमेंट स्किल्स म्हणजे काय, की बाबा तुम्हाला हे सगळं हँडल करायचं आहे, पण विद्यार्थी दशेमध्येच तुम्हाला ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर हँडल करायला मिळाला तर उद्या एखादी गोष्ट, मोठी गोष्ट आली तर तुम्ही हँडल करू शकता. एखादा कार्यक्रम घ्यायचा आहे, तुम्हाला धडकी भरणार नाही, कारण की तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जा, तुम्हाला त्या ठिकाणी जर तुम्ही अधिकारी जर म्हणलं त्या ठिकाणी तुम्हाला लिडरशिप करावी लागते. जर तुम्ही लिडरशिप करू शकला नाही तर तुमची इन्क्रीमेंट होणार नाही. तुम्ही म्हणणार मग सगळे तुम्हाला ब्लॅकलिस्टमध्ये टाकतील, काहीला येतच नाही, अवॉइड करतील. तुमच्यामधले आतले जे सुप्त गुण आहेत ते खिलवण्याचं काम किंवा ते बाहेर आणण्याचं काम विद्यार्थी परिषद करतं. ज्या सॉफ्ट स्किल आहे, बोलण्याची कला. आज मी तुमच्याशी संवाद साधतोय, डायलॉग साधतोय, तुम्ही सगळे ऐकताय, पण मी जेव्हा तुमच्या एजला होतो असंच कोणतरी सांगायला होतं, मी पण असंच ऐकत होतो. पण मला कळालं की बोलायचं कसं असतं, हावभाव कसे कर कसे करायचे असतात, बसायचं कसं असतं, बोलायचं कसं असतं. पण हे कधी कळालं की मी अशा अनेक बैठकीत गेलो, मी पूर्ण भारत देशात फिरलो, मी राज्यात फिरलो, ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थी परिषद बैठक असतात, अधिवेशन तिकडे गेलो, मग तिकडे बघितलं, अरे हे सर आहेत, हे बोलतात कसे, अरे हा दादा आहे, हा बोलतो कसा, ही ताई आहे बोलते कशी. पण त्यातून मला प्रेरणा मिळाली की नाही, अशा प्रकारचं संबोधन करायला पाहिजे. मग अशा प्रकारचे स्किल जे आहेत ते बाहेर आणण्याचं काम अखिल भारतीय विद्यार्थी परिषद करते, जेणेकरून तुमच्या कलागुणांना वाव मिळावा मिळावा आणि तुम्हाला बोलतं करतं. म्हणजे बोलणाऱ्याची माती विकली जाते आणि न बोलणाऱ्याचं सोनंही विकलं जातं. बोलतं झालं पाहिजे. मग हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे, हे व्यासपीठ आहे, एक चांगलं व्यासपीठ तुम्हाला देतं, जे विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी आणि विद्यार्थ्यांकरिता तयार केलेलं व्यासपीठ आहे. आणि तुमच्यासारखे विद्यार्थी असतात, आपण बऱ्याच वेळा चुकलं तर मला हसतील. या, या ठिकाणी विद्यार्थी परिषदेत चुकण्यासाठीच यायचं असतं, चुकलं तर तयार होणार. त्यामुळे विद्यार्थी परिषदेचं एक चांगलं काम संपूर्ण देशभर, संपूर्ण जगात आहे. आणि भारत मातेचा जयघोष करणारी विद्यार्थी संघटना, भारत मातेची स्तुती करणारी विद्यार्थ्यांची संघटना, भारत मातेला आपलं मानणारी विद्यार्थी संघटना, या देशावरती, या संत परंपरेवरती आणि इथल्या चांगल्या गोष्टीवरती प्रेम करणारी विद्यार्थी संघटना जर कुठली असेल तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आहे. म्हणून आज मी मला वाटलं की बाबा यावं, तुम्हाला सगळ्यांना भेटावं, हा बोला छोटा कार्यकारिणी डिक्लेअर करायची आहे, पण हा संवाद साधला पाहिजे, कारण की मलाही कोणीतरी सांगायला आलं होतं, त्यामुळे मी आज बोलू शकतो.
मी एक सात आठ वर्ष विद्यार्थी परिषद चांगलं काम केलं होतं, त्यामुळे मी हे सगळे अनुभवातून बोलतोय. माझ्याकडे स्क्रिप्ट आहे का आता? काही स्क्रिप्ट नाहीये, पण सहज बोलतोय. त्यामुळे सहज बोलणं, सहज भाव. मग त्यामध्ये आपण म्हणतो की आपल्याला शिकवलं जातं औपचारिक संवाद आणि अनौपचारिक संवाद, हा मॅनेजमेंटचे भाग आहे सगळे. हा strength, weakness, opportunity and threat, SWOT analysis फार मोठा विषय आहे, पण इथे सहज शिकून जातो माणूस. सहज. किती जणांना बोलवायचं आहे? दहा जणांना बोलवायचं आहे. मग किती एक एक एकदा फोन करून येतात का लोक? नाही. मग मेसेज करायला लागतो, फोन करायला लागतो, त्याच्या घरी जाऊन भेटावं लागतं. ही कला आहे. माणसं जमा करणं ही कला आहे, माणसामध्ये राहणं पण कला आहे, आणि माणसांना आपलंसं करणं ही कला आहे. त्यामुळे लिडरशिप क्वालिटी जर डेव्हलप करायची असेल, आगामी काळात जर आपलं भविष्य एक पॉलिश करायचं असेल आणि एक विजनरी व्हायचं असेल, तर आपल्याला हात देणारं काहीतरी व्यक्तिमत्व, एक संघटना असावी जी अराजकीय असावी, जिचा कुठल्याही पॉलिटिकल पार्टीशी काही कनेक्ट नसावा. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा कुठल्याही पॉलिटिकल पार्टीशी काही संबंध नाहीये. ही संघटना सर्वांची आहे. जे